नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Sawant Kukutpalan farm सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, हा आपला बघा साधारण वीस ते पंचवीस कोंबडी राहतील एवढा आपला हा पिंजरा आहे कोंबड्यांचा, बघा तुम्ही. आणि आपला हा मुक्त संचार करण्यासाठी हा त्या बाग परिसर आहे, त्याच्यामध्ये आपण नारळ, काजू, आंबा, चिकू, कढीपत्ता, लिंबू, केळी अशी झाडे लावलेली आहेत, फुलझाडं लावलेली आहेत. आणि त्यामध्ये आपण एक गवत पाणी मारत असतो त्या बागेमध्ये, जेणेकरून त्या ग्रीन घास, गवत, ओला चारा त्यांना मिळेल कोंबड्यांना. आणि हा बघा आपण ओला चारा त्या निर्माण करतो इकडे, आणि त्यांना असं नैसर्गिक पद्धतीने त्यांना गवत खायला मिळतं, त्यांना किडामुंगी खायला मिळते, त्यांना ओली जमीन ओली असल्यामुळे त्यांना कीटक तयार होतात, त्यांना ते खायला मिळतात. आणि छोटंसं आम्ही होमस्टे पण आमचं ह्या बागेमध्ये सुरू केलेलं आहे. आपल्या ह्या ही जी होमस्टेची जागा आहे बघा, कोणाला राहायचं असेल कोकणामध्ये निसर्गाच्या सानिध्यात चुलीवर तुम्ही जेवण करू शकता. कोणाला पर्यटनासाठी यायचं असेल सगळ्या सणांसाठी तर तुम्हाला स्वस्तात अल्पदरात आपल्याकडे ही जागा उपलब्ध आहे, कमी दर आहेत फॅमिलीसाठी. आणि आपण बघा ह्याच्यामध्ये आपण कोंबड्यांचं ते लीड असं खत असतं ते ते आपण ह्याच्यात जमा करून ठेवतो आणि पावसाळ्यात तो वापरतो. आणि त्यानंतर आपण हे आपलं आंब्याचं झाड आहे आणि त्यानंतर ह्या कोंबड्या बघा, ह्या कोंबड्या ह्या त्यांना पाझेर आपण खतासाठी खत निर्माण करतो नैसर्गिक पद्धतीने. आणि त्यांना खत निर्माण करण्यासाठी आपण हे जो झाडांचा पाला कचरा असतो तो आपण इथे जमा करतो. पण त्या जमा कचऱ्यामध्ये काय होतं, पाणी मारल्यामुळे कीटक तयार होतात, किटाणू तयार होतात आणि त्यांना ते खायला मिळतात. ते प्रोटीन जसे आपण अळी देतो कोंबड्यांना, अळी तयार करतो, ट्रेनिंगमध्ये आपण शिकलो असेल, अळी तयार करतो आणि अळी त्यांनाही पौष्टिक असतात, तसे आपण त्यांना अळी तयार करतो. हे बघा कसे कोंबड्या बघा कसे फिरतात बघा. आणि हे असं खोदून खोदून पायाने कचरा साईडला करून खड्डा करून त्याच्यामध्ये ते किटाणू किडे आता त्यामध्ये स्वतःची लीड पण त्यांची पडते, त्यांचं खत पण तयार होतं. आणि हे पोस्ट एकदम जबरदस्त खत असतं झाडांसाठी. त्याच्यामध्ये कोंबड्यांचं खत जर त्या मिक्स झालं तर त्याच्यात एकदम जबरदस्त. आणि हे अशा पद्धतीने आपण कमी आपल्याकडे कोंबडे सध्या ठेवलेले आहेत आणि पण त्याच्यामध्ये सध्या दहा ते बारा आपण ठेवलेले आहेत. हळूहळू आपण टप्प्याटप्प्याने वाढवणार आहोत. होते आपल्याला जो लॉट होता तो सगळा विक्रीला गेला. आपण आता उन्हाळ्यामध्ये घेत नाही आणि सध्या पिल्लं आणलेले नाही आहेत. मोठी आता आपण मोठेपासून पुढे सुरू करणार आहोत काही गोष्टी शिकल्यानंतर. आणि लहानमध्ये पण आपण चांगला इन्कम केलं, त्यांना विक्रीला काढलं. आणि ते बघा एकदम फ्रीली, कुठली आजारी नाही आहे कोंबडी, कुठली काही नाही, एकदम छानपैकी. आता काही दिवसांनीच ते अंड्यावर येतील. आणि आपण इथे पर्यटनाचा पण एक भाग म्हणून इन्कम बेसवरून बघतो आणि कुक्कुटपालनसुद्धा बघतो, कारण नऊ गुंठे जागेमध्ये आपण हे कुक्कुटपालन करत आहोत. त्याच्यासाठी त्यांना लागेल ती सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण मित्रांनो कुक्कुटपालन करण्यासाठी सगळ्या नियोजनाचा अभाव असतो, तो करावा लागतो. नियोजन पूर्ण पाहिजे तुमचं, त्यांचं खाद्य नियोजन, त्यांचं शेड नियोजन. शेड नसेल तरी तुम्ही पिंजरा एक घेतलात, जसं तुम्हाला मध्ये दाखवला, एक पिंजरा घेतलात बघा आपण समोर ठेवलेलं तिकडे आहे, एक पिंजरा घेतला तरी पिंजऱ्यामध्ये त्यांना पंचवीस वीस कोंबडी तुमची सहज राहू शकतात.
आणि त्यांना नंतर अंड्यासाठी अंडे वगैरे आले की त्यांना आपण एक डबा तेलाचा असतो, तो डबा घ्यायचा. हा बघ, हा डबा असतो असा, हा डबा घ्यायचा, तो वरून कापायचा, त्याला चांगलं चपटं करायचं, त्याच्यावर एक गोणी वगैरे ठेवून एक राख वगैरे लाकडाची ठेवून, भुरी भुरी ज्याला म्हणतात कोकणामध्ये, लाकडाची राख, ती ठेवून त्याच्यात त्यांना त्याची व्यवस्था करावी शेडमध्ये किंवा एका अशा विशिष्ट ठिकाणी, जेणेकरून मुंगूस प्राणी कुठला येणार नाही, त्यांना काय इजा होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.